व्हिडिओ पाहून तुम्ही ओळखलंच असेल, आज आपण बनवतोय मथुराचे पेढे. हे पेढे माझ्या खूप जवळचे आहेत. श्रीकृष्णाला प्रसाद म्हणून मथुरेचे पेढे दाखवले जातात. मथुरा वृंदावनमध्ये हे पेढे खूप फेमस आहेत. तीच ऑथेंटिक रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. इथे आपल्याला दूध उकळून घ्यायचं आहे. जाड बुडाचं पातेल्यामध्ये मी थोडंसं एक अर्धा कप पाणी घातले आणि त्याच्यामध्ये मी दोन लिटर गाईचं दूध यूज केलेलं आहे. आपल्याला या रेसिपीसाठी गाईचं दूध यूज करायचं आहे. लक्षात घ्या, जे तुम्ही कढई यूज करणार ती जाड बुडाची असणं गरजेचं आहे. हे पेढे करणं सोपे नाही आहेत. आपल्याला या रेसिपीसाठी कमीत कमी एक तास हे दूध उकळायचं आहे. जसं तुम्ही नॉर्मल दूध उकळता तशी दुधाला एक उकळी काढायची आहे. एक उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यातलं अर्ध वाटी दूध काढून घेणार आहोत. आता हे दूध का काढले ते तुम्हाला पुढे कळेलच. दूध हे सतत आपलं उकळत ठेवायचं आहे. समजा तुम्ही दुधाच्या जवळपास असाल तर मीडियम गॅसवरती दूध उकळून घ्या आणि जर तुम्ही आजूबाजूला दुसरं काम करत असाल तर मंद आचेवरती ह्याला तासभर उकळू द्या. जाता येता मध्ये मध्ये चमचा हलवत राहणं गरजेचं आहे. दूध पूर्णपणे जेव्हा उकळून त्याचा मावा तयार होईल त्यावेळेला त्याच्यामध्ये तीन टेबलस्पून मी साखर टाकली आहे. तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघताय, दूध पूर्णपणे उकळून त्याचा फक्त मावा खाली उरलेला आहे. जेव्हा मावा बनण्याची प्रोसेस चालू होईल त्याच वेळेला आपल्याला त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे. साखर आणि मावा दोन्ही जेव्हा एकत्र नीट मिळून येईल तेव्हा त्याचा जो रंग आहे हा हलका हलका बदलायला सुरुवात होईल. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, हलकासा ब्राउनिश कलर यायला सुरुवात झालेली आहे. आपण या पेढ्यांमध्ये कुठलाही कॅरेमल कलर यूज नाही केलेला आहे, तरीसुद्धा अप्रतिम असे आपले हे मथुराचे पेढे तयार होतात. थोडं पेशन्सचं काम आहे. सतत जेव्हा मावा बनण्याची प्रोसेस चालू होईल तेव्हा तुम्हाला सतत असं चमच्याने फिरवायचं आहे. हा जो स्पॅच्युला आहे हा प्लॅस्टिकचा नाही, हा सिलिकॉनचा आहे. जाड बुडाचा पातेलं असेल तर खाली मावा अजिबात चिकटणार नाही. पण जेव्हा तुम्ही साखर घालाल तेव्हा सतत तुम्हाला असं हाताने मिक्स करायचं आहे. या रेसिपीसाठी आपल्याला फुल फॅट मिल्क नको आहे, गाईच्या दुधापासूनच आपल्याला ही रेसिपी तयार करायची आहे. याआधीसुद्धा मी शुद्ध माव्याची बर्फीची रेसिपी शेअर केली होती, तीसुद्धा आमच्या खाद्यजत्रा चॅनलवरती नक्की बघा. त्याचीसुद्धा लिंक मी या व्हिडिओबरोबर देत आहे. हळूहळू मावा घट्ट व्हायला सुरुवात होईल आणि त्याचा रंगसुद्धा बदलायला सुरुवात होईल. जेव्हा माव्याचा रंग बदलेल तेव्हा आपण त्याच्यामध्ये तूप टाकणार आहोत. या रेसिपीसाठी मला पाच टेबलस्पून तूप लागलं होतं दोन लिटर दुधासाठी. एक चमचा तूप टाकलेला आहे, मिक्स केलेला आहे, परत एक चमचा तूप टाकलेला आहे आणि मिक्स केलेला आहे. असं करत करतच आपल्याला पाच टेबलस्पून तूप टाकायचं आहे.
तूप टाकल्यामुळे जो तुमचा मावा आहे हा पातेल्यामध्ये खाली करपणार नाही. जेव्हा पण आपण तूप टाकू, जेव्हा मावा घट्ट व्हायला सुरुवात होईल तेव्हा सतत आपल्याला चमच्यानी त्याला घोटत राहणं गरजेचं आहे. बघा तुम्ही जसं बघतायत माझा पॅनचा कलर जो आहे आजूबाजूला तो ब्राऊन झाला आहे, पण मावा अजिबात करपला नाही आहे, कारण मी सतत त्याला खाली मिक्स करत होते, त्याच्या बुडाला तो मावा अजिबात करपला नाही आहे. त्याचा कलर पण खूप मस्त चेंज झाला आहे. आता या स्टेजला जे आपण अर्ध वाटी दूध काढलं होतं ते आपल्याला थोडं थोडं मिक्स करायचं आहे. दोन लिटर दुधासाठी अर्ध वाटी दूध हे मी इथे पूर्णपणे यूज करणार आहे. शेवटला असं दूध घातल्यामुळे आपला मावा जो आहे हा सॉफ्ट तयार होतो, कारण जेव्हा साखर घालतो तुम्ही दूध नाही घातलं तर मावा कडक व्हायची शक्यता आहे. त्याच्यामुळे अर्ध वाटी दूध पूर्ण घालायचं आहे. या स्टेजला गॅस बंद केला आहे, थोडंसं पॅनमध्येच थंड केलेलं आहे. आता वजनावरती किती झालं ते सुद्धा तुम्हाला मी दाखवत आहे. वजनावरती साडेचारशे ग्रॅम इतका माझा मावा तयार झाला दोन लिटर दुधापासून. याच्यामध्ये मी साखर आणि तूपसुद्धा घातलं होतं. अप्रतिम असे मथुराचे पेढे घरी तयार होतात. सणावाराला तुम्ही हे पेढे घरी करू शकतात. त्याशिवाय येणाऱ्या गोकुळाष्टमीसाठी सुद्धा तुम्ही हे पेढे घरी नैवेद्यासाठी करू शकतात. बघा पातेल्यामध्ये खाली मावा अजिबात करपला नाही आणि हे पातेलं सहज धुवून स्वच्छ करता येतं. आता ह्याच्यामध्ये वन टीस्पून मी घातलं आहे जायफळ वेलची पावडर. आपल्याला हा मावा थोडा थंड करायचा आहे, कारण गरम गरम जर साखर घातलीत तर ती वितळून जाईल. मावा हलका थंड करायचा आहे, एकदम रूम टेम्परेचरवरती थंड नका करू. त्याच्यामध्ये या साखरेमध्ये आपण भुरा साखर घातलेली आहे. इंग्लिशमध्ये त्याला कॅस्टर शुगर म्हणतात किंवा भुरा साखर म्हणतात. भुरा साखर तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळेल. ही साखर घातल्यानंतर तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही इथे पेढे करू शकतात. इथे तुमच्याकडे जर भुरा साखर नसेल तर पिठी साखर घातली तरी चालेल, पण ऑथेंटिक मथुरा पेढ्यांमध्ये भुरा साखरच घातली जाते. शंभर ग्रॅम इतकी साखर मी यूज केली होती. आता साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. या रेसिपीमध्ये भुरा साखर खाणं गरजेचं आहे जर मथुराचे पेढे करत असाल, पण समजा नाही मिळाली काही हरकत नाही, पिठी साखर घातली तरी चालेल, पण मावा रूम टेम्परेचरला आल्यानंतरच तुम्हाला ह्याच्यामध्ये भुरा साखर किंवा पिठी साखर घालायची आहे. सगळे पेढे एका साईजचे येण्यासाठी मी काय केलं होतं, आधी मावा व्यवस्थित मळून घेतला होता, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत. बघा किती छान घट्ट मावा आपला मळून झाला आहे. एक टेबलस्पून घेतलं आणि त्याच्या अंदाजाने मी त्याच्यामध्ये पेढे बनवले. एक टेबलस्पूनमध्ये मावा घातला आहे, थोडंसं दाबून घेतलं आहे, म्हणजे सगळे पेढे आपले एका साईजचे होतील. अप्रतिम चवीचे असे हे मथुराचे पेढे तयार होतात. फक्त थोडी मेहनत आहे.
दूध जेव्हा तुम्ही गरम कराल, त्याचा मावा जेव्हा व्हायला सुरुवात होईल त्याच वेळेला आपल्याला तीन टेबलस्पून साखर टाकायची आहे. जेव्हा मावा घट्ट व्हायला सुरुवात होईल तेव्हा त्याच्यावर तूप टाकत टाकत मावा भाजायचा आहे. छोटे छोटे टिप्स जर तुम्ही फॉलो केले तर तुमचे हे पेढे अप्रतिम होतील. येणाऱ्या नारळी पौर्णिमेसाठी, रक्षाबंधनसाठी आणि गोकुळाष्टमीसाठी तुम्ही हे पेढे नक्की करू शकता. अप्रतिम असे आपले हे पेढे तयार झालेत. रूम टेम्परेचरवरती महिनाभर राहतात.